शुभ संध्याकाळ.
साईराम, तुम्ही किती वर्ष पालखीला आलात?
आता हे माझं एकोणतीसावं वर्ष आहे.
हां.
श्री सदगुरु साई पदयात्रा मंडळ खार पूर्व
हां.
या पालखीतनं मी चाललो आहे.
हां.
आज माझा सहावा दिवस आहे.
हां.
आम्ही तीन तारखेला शिर्डीमध्ये प्रस्थान करू आमची पालखी.
हं. तुम तुमचा पालखीतला अनुभव सांगू शकतात का आम्हाला?
हो, का नाही.
सांगा.
म्हणजे ज्यावेळी मी पहिला माझा वर्ष होतं त्यावेळी काय असे रस्ते वगैरे काही नव्हते.
हं.
आता तरी खूप सुखसोयी तयार झाल्या आहेत या रस्त्यावरती.
हं.
जशी काही बाथरूमची सोय, पहिलं तशी काहीच नव्हतं.
हां.
पेरूची बाग, टमाटरची बाग, द्राक्षाची बाग, कांद्याची शेती, ह्या सग सगळ्या ह्याच्यातनं आम्हाला जायला लागायचं पायवाट काढत.
हं. ओके. मग लाई काळोखातून वगैरे कसे कसं जायचं तुम्ही?
आम्ही बॅटरीच्या सहाऱ्याने जायचो.
राहायचं वगैरे सोय?
आम्ही जिकडे भेटेल तिकडे शेडखाली, कोणी आम्हाला घराच्या बाहेर ठेवायचं, कोणी.
कधी तुम्हाला असा जेवणाचा वगैरे असा कुठे प्रॉब्लेम?
पहिल्या वर्षी तर आम्ही रस्ते शोधत गेलो तर आमच्या बॅगेमध्येच इष्ट, रॉकेल, तांदूळ सगळं आम्ही घेऊनच जायचो आणि बाहेर आमचं जेवण बनवायचं, जेवून झोपून जायचो.
हं. हं. कधी असं
सकाळी पाच वाजता आम्ही चालू करायचो परत.
कधी असं चालताना त्रास वगैरे तुम्हाला कधी झाला का?
पहिल्या वर्षी झाला, पण नंतर दुसऱ्या वर्षीपासून जरा कमी झाला.
हां.
म्हणजे रस्ते माहिती होते, त्या रस्त्याने आपण गेलो आहे, इकडे काय करायला पाहिजे काय नाही.
हं. हं. अजून तुमचा कुठला पालखीतला अनुभव काय आलेला असेल तर आपल्याला जरा सांगा.
काय नाही, बाबांची कृपा असेल ना आणि श्रद्धा आणि सबुरी असेल ना तर आपण बिंदास, म्हणजे कसलाही त्रास होणार नाही.
हां. हं.
थोडाफार होतो शारीरिक त्रास, पायाला थोडा होतो, पण लक्ष नाही द्यायचं.
हं.
नामस्मरण करत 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 चालत राहायचं आपलं.
पहिला अशी टेम्पोची वगैरे सोय नसेल, तुम्हाला स्वतःला स्वतः सामान.
नाही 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 नाही.
आता ज्या सोयी आहे, टेम्पो, पाण्याच्या सोयी
हां, ते तशा पहिल्या काही नव्हतं. स्वतः कॅरी करायचं बॅगेत स्वतःचं सामान, जे जे लागेल ते वस्तू आपण स्वतः कॅरी करायला लागायचं.
हं.
पहिले अशी दुकानं पण नव्हती की तुम्ही पाणी विकत घेऊ शकता किंवा नाश्ता घेऊ शकता. कारण पहिला एरिया असं होता ना की म्हणजे शेतकरी लोक इकडे जास्त राहायचे. आता सगळे हे रस्ते वगैरे बनले.
पण पालखीत येऊन एक असे तुम्हाला नवीन नवीन मित्र भेटत असतील ना?
हो हो हो, भेटतात भेटतात, सगळे साईरामवालेच भेटतात.
फक्त पदयात्रापुरती तुम्ही असतात की एनी टाईम इकडे ना गेल्यावर पण त्यांच्याशी बोलणं चालणं होतं तुमचं?
होतं, फोनवरती बोलणं वगैरे होतं. ज्यांचे ज्यांचे कॉन्टॅक्ट नंबर असतात त्यांच्याशी आमचं साईराममध्ये बोलणं होतं. काही फंक्शन वगैरे असेल, भंडारा असेल, भजनं असतील मुंबईमध्ये गेल्यावरती, तर आम्ही ते अटेंड करतो.
हां. हं. ओके. हं.
काल तुमचं घाटनदेवीला आम्ही भजन ऐकलं.
हा, ते आमचे बुवा आहेत ना, प्रशांत बुवा, आपले रुपेश बुवा, मनीष बुवा, अक्षय बुवा, यांचं भजन होतं ना काल घाटन.
हम्म. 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 मजा आली.
हा, सगळ्यांनी मजा केली वगैरे, थोडं खूप धमाल केले. काही लोकांनी मोबाईल खिशातले बाहेर काढले थंडीमध्ये, त्यांच्या रेकॉर्डिंग्स काढल्या, त्यांचे नंबर्स घेतले.
हम्म. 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 साईराम.
साईराम साईराम.
साईराम. तर हे होते आजचे आपले पदयात्री, सद्गुरू साई पदयात्रा मंडळाचे पदयात्री. अठ्ठावीस वर्ष ते यात्रा पदयात्रा करतायत. नाव काय तुमचं बोललात?
विनायक पांडुरंग तानावडे.
हे विनायक पांडुरंग तानावडे. कुठे राहता कुठे तुम्ही?
आम्ही खार पूर्वला राहतो, साईबाबा रोड.
धन्यवाद. साईराम.
साईराम.
साईराम साईराम.